नमस्कार मित्रांनो, सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनानिमित्त एक प्रेक्षणीय विंजोड बघायला भेटलेली. शरद दादाशी आपण अगोदर पण बोललेलो, कुठे ना कुठे तरी त्यांची आशा अपेक्षा होती आणि ती आशा ठेवून आज फायनली गुलालाच्या साठी प्राप्त ठरलेले आहेत. अं, शरद दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा, आज एक अं, प्रेक्षणीय बिनजोड म्हणजे एक अं, तीन चार दिवसापासून जी चर्चा होती ती आज झाली आणि खरोखर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज आपल्या कपाली बोलायला लागलाय. कसा आनंद आहे आजचा?
आजचा आनंद आमचा असा आहे की तो सांगूही शकत नाही गगनात मावणे की आमचा बैल त्या टॉपचा नसून आमच्या बैलाने गुलाल घेऊन दिला, आमची इज्जत ठेवली, आमच्या गावाची, आमच्या भावांची, सर्वांची इज्जत ठेवली. रात्री पण हे भाऊ गोट्यावर राहिले आमचे की कसं नियोजन आहे, काय आहे, जो बी सपोर्ट लागेल आम्ही करायला तयार आहे.
हम्म.
आताच इलेक्शन झालं त्याच्यामध्ये उभे होते स्वप्नील पावशे, पूर्ण सपोर्ट होता आम्हाला गावाचा आणि या भावांचा पण.
हम्म. दादा, आज Aribya सोबत अं, अं, पिंट्या पलाला अं, मला तर वाटतं संभाजीनगरवरून आलेला, अं, कसं काय नियोजन केलंय?
अं, याच्या मागच्या वर्षी आम्ही पिंट्या मोरगावचा अड्डा असतो पहिला, जेव्हा आपला सीझन संपतो मुंबईचा, तर त्याच्यानंतर एक मोरगावला पोपटपाले म्हणून अड्डा भरतो.
हम्म. बरोबर.
तिथं आम्ही ऍक्च्युली हा बैल पोपटपालेच्या घरीच असतो मोरगावला, तर हा बैल तिथं असल्यामुळे आम्ही तो त्या अड्ड्याला फिक्स जातो.
हम्म.
तर हा बैल संभाजीनगरचा आहे आणि याच्या बाजूच्या गावचा दहा पंधरा वीस किलोमीटर तो लांबचा आहे.
हम्म.
तर या बैलाची मालकाची ओळख त्यांच्याशी असल्यामुळे तो बैल आम्ही तिथनं पैरा केला या मालकाच्या थ्रूने आणि तो बैल घेऊन आम्ही मोरगावला आलो.
हम्म.
मोरगावला आल्याच्या नंतर आम्ही तिथे दोन गाड्या बिंजोडच्या मारल्या, पिंट्याने Aribyaने. तेव्हापासून तो मनात बसलेला होता की एक दिवस आम्ही पिंट्या आणि Aribya गाडी पळून कोणातरी टॉपचं नियोजन करणार.
हम्म. अं, दादा आज काय सांगाल, कारण का बघा एक मोठी लढत होती, अं, कुठं ना कुठं तरी आपल्याला पण म्हणजे ती गाडी खेळायची होती. आज अं, शेवटी तो चान्स भेटला आणि आज देखील आपण म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं, अशी आपली लढत झाली. काय सांगाल?
आता महाराष्ट्रात बैलाचं माझं नाव झालाच आहे. पूर्ण श्रेय मथुरला आणि फौजीच्या पिंट्याला की मथुरच्या शेटने शुभम झाला, गौरव झाला आणि आपला राहुलभाई झाले, त्यांनी उजवी साईड घेऊन आम्हाला मोठा मान करून साईड दिली आमची गाडी गेली.
हम्म.
फिल्म Mathur या शहरात डावीलाच पळतोय आता, आता तरी पळतो तो दोन्ही बाजूने, पहिले तो उजवीलाच पळायचा पण आता त्यांनी डावी साईडला पळ पळतो, तर उजवी साईड घेऊन आम्हाला डावी साईड दिली, म्हणजे मोठं मन केलं आमच्यासाठी आणि आमच्या बैलाचे आता नाव झालं त्यांच्यामुळे झालं.
हम्म, हम्म. सध्या बरोबर.
नाही तर Mathur शर्यत जमली म्हणून येऊ बैलाचं नाव झालं, नाही तर आम्हाला कोण एवढं श्रेय नव्हतं बैलाला Aribyaला.
दादा, Mathur बद्दल काय सांगाल, कारण का बघा कुठं ना कुठं त्यांची मुलं अं, नंदी पैऱ्यामध्ये पळून असू दे किंवा विरोधामध्ये पळून अं, नाव होते, चर्चा होते. आज जसे अं, सकाळीच बाईट टाकली, पण तुमच्या बैलाबद्दल पण अं, Mathur प्रेमींनी असू दे, महाराष्ट्रातील जनतेने चांगला प्रतिसाद दिला. बऱ्याचशा लोकांनी बाईट बघितली की शुभेच्छा देऊया, म- अं, मन पण मो- चांगलं आहे म- गाडा मालकाचं.
म मथुरला तर मी सलाम ठोकतो की तो तीन फेऱ्याचा बादशाह आहे, वस्ताद आहे आणि बिंजोडचा बादशाह आहे. तर त्याला रोखणं आमच्या बसकी बात नव्हती. कुठेतरी देवाची साथ, परफेक्ट नियोजन, मित्रांचा, भावाचा, गावाचा, शिलगावाचा माझ्या आणि पिंट्याच्या फौजीच्या, फौजी मालक पिंट्याचे त्याची साथ भेटली.
हम्म, हम्म. हम्म.
त्या साथीमुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आता तर थोडासा आम्हाला खूप आनंद आहे आता गाडी झाली, गुलाल राहिली, तर एवढंच बोलू शकतो मी.
बरोबर आहे.
आणि प्रेमापोटी शर्यत झाली, काही राग दोष काही नाही आहे.
हम्म. बरोबर आहे.
यापुढे आम्ही आमचे संबंध असेच राहतील. राहुल भाईचे माझे, राहुल भाईने स्वतः मला फोन केलेला आणि वाढदिवसाला बोललो त्यांच्या मुलांच्या, त्यांच्या मुलाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हम्म. हा.
दादा, Mathur बरोबर शर्यत होती Aribyaची, पण Aribyaची Mathur बरोबर शर्यत जमल्यानंतर तुम्हाला पैरा कोणी देत नव्हते, कारण शर्यत Mathur बरोबर होती, पण पिंट्यावाल्यांनी तुमच्यावर भरोसा ठेवून तुम्हाला शर्यतीला पैरा दिला. काय सांगणार दादा?
कारण की पिंट्या पण भरपूर वरती पळवला आहे. जेव्हा आम्ही बैल पिंट्यात पळवलं वर, तेव्हा फौजीने स्वतः सांगितलं की आजपर्यंत माझ्या पिंट्याला बैल तोंड काढत नव्हता, तर हा बैल पिंट्याच्या बुरापासून तर तोंडापर्यंत सेम गाडी आली पळून. तेव्हा मला फौजीने सांगितलं की आपण गाडी करायची मोठी, मुंबईला मला यायचंच आहे तुमच्या घरी, पण गाडी मोठी धराल तर येतो. तर याच्यावर मी पण विश्वास ठेवला आणि फौजीने पण माझ्यावर विश्वास ठेवला. बैल घेऊन आले एका शब्दावर, दोन दिवस इथे आहेत कामधंदा सोडून. आज त्यांचे उपकार मी विसरणार नाही. त्या बैलाची आणि मालकाची खूप साथ भेटली आम्हाला पिंट्याची.
दादा, एकाच शर्यतीमध्ये डायरेक्ट महाराष्ट्राच्या टॉपला चर्चेत आला Aribya, दादा काय सांगणार?
आता मथुरशी शर्यत घेणं बोललं तर हिंमत पण नव्हती आमची, आणि शे गौरवने आम्हाला दोन गुंठ्या जावं दिलं तर एवढी ऐकत नाही का, मोठे बिझनेसमॅन नाही आहे, नोकरी करतो रेल्वेत, आणि माझे पार्टनरही धंदा करतात पाण्याचे याचे बिझनेस आहे सप्लायरचे. तर एवढी दोन गुंठ्याची आमची ऐपत नव्हती, तरी गावातून आम्हाला सपोर्ट येत होता, काय लागतील मदत लागेल पैशाची कशाची तर आम्ही भरू. भरपूर भावांनी दादांनी आणि भरपूर मदत केली आम्हाला. तर आम्ही गाडी, मी शुभमला बोललो की एवढी नाही होणार, पंचावन्न हजार चार बालते आपण खेळूया. तर एवढी हिंमत नाही ना Mathur समोर एवढी फाईट करायची बोला तर नाहीच आहे. तर पूर्ण सट्टेवाले सांगू शकतात, वन साईड सट्टा होता, आम्हाला हजारचा भाव होता आणि तीन हजारचा भाव होता.
अं, दादा दादा काय सांगाल बघा, आज चारी नंदी पळाले, या चारी नंदी पळाल्याची मुलं कुठून ना कुठं आज सभोवताली एवढी गर्दी बघताय. मला तर वाटतं Aribya आपला पळायचा, मी अगोदर पण बोललेलो की चांगला पळतो Aribya, आणि आज खरोखर त्यांनी साध्य करून दाखवलं आणि चांगला पळाला. या पब्लिक बद्दल काय बोललो, कारण का एका दिवसामध्ये आज तुम्ही एवढी फॅन बेस कमवताय.
तर एवढी मोठी साखर, काय साखर कोणता तो साखरवाडीचा, साखरवाडीचा बावड्या, चौ चतुर्थ हिंद केसरी आहे, Mathur आपला हिंद केसरी आहे चार पाच वेळा, भारतमान केसरी आहे.
साखरवाडीचा बावऱ्या. हम्म.
तर त्या बैलांबरोबर बैल काढले तेव्हाच माझी पूर्णपणे मी घालून गेलेलो की जे होईल ते होईल, पण पब्लिकची साथ होती की बैल गाडी खेचल तुझा. म्हणा साहिल ड्रायव्हर लास्टपर्यंत सांगत होता, दादा गाडी काढून देतो, दादा गाडी काढून देतो.
हम्म.
बोला जे होईल ते तुझ्या हातात आहे, आता आम्ही आमचं नियोजन केलंय, तू पिंट्याला काढ या Aribyaला काढ, ते तुझ्या हातात आहे सर्व.
हम्म, बरोबर. हम्म.
दिली त्यांनी मला गाडू गाडी काढून, त्याचे पण खूप आभार.
अं, दादा आज अं, बघायला गेलं तर संपूर्ण लक्ष लागलेलं होतं सुट्टी मेकरकडे, ड्रायव्हरकडे आणि सगळ्यांकडे. तुम्ही ड्रायव्हरचे कशा प्रकारे तुम्ही धन्यवाद व्यक्त करताय?
ड्रायव्हरचे बोलू तेवढे उपकार कमी आहेत. आणि माझा हरीशदा, हरीशदा गायकर, वसरचा बाल्या मामा, देसाईचा संदेश सुटीमेकर, आणि एक अजून एक देसाईचा पोरं नाव ना माहीत मला त्याचा, तो एक होता.
हम्म.
भरपूर पोरांनी सपोर्ट केले. माने, देसाईचा माने, अशी भरपूर पोरं होती सपोर्टला. बैल पिंट्या मांडत नव्हता खाली, थोडा आरीबाज करत होता. तर एवढा सपोर्ट भेटला पब्लिकचा. आणि यापुढे मला आता Aribyaनी जर एवढा पुढे आणलाय तर तो सपोर्ट मला भेटत राहील अशी मी आशा बाळगतो.
बरोबर.
दादा, आज हिंद केसरीचा गुलाल झाला, त्याबद्दल काय सांगणार?
तर आमची पिढीन पिढी चालू मैदान आहे. आम्ही लहान असताना, असं छोटे असताना मैदानात यायचो जायचो, वाडवडिलांच्या बरोबर, आजोबांच्या यांच्या बरोबर यायचो. तर हा मैदान आम्हाला घराजवळ असल्यामुळे आम्ही गाडी केलेली आणि गाडी एकदम मजेपुरती केलेलो की सर्व गाव आमचं बघायला येईल, कुठेतरी बैल चर्चेत येईल, यासाठी गाडी केलेलो. तर या मैदानाची बी आम्ही आता लास्टपर्यंत माझ्या स्मरणात राहील मैदान आणि आमचा बैली मरेपर्यंत आम्ही त्याची सेवा करणार.
बरोबर.
दादा, जेव्हा मथुर आणि बावऱ्या निघला आणि पिंट्या आणि Aribya निघला, जेव्हा चारी बैल खाली जात होते पळण्यासाठी, तेव्हा तुमच्या मनात काय चालू होतं की बाबा समोर पण टॉपची गाडी निघली आहे, काय सांगणार?
आता समोर टॉपची नाही, समोर वस्तात आहेत बावरे आणि मथुर हे दोघं वस्तात आहेत आणि तोही काय जास्त नावात नाही वरती येतो. आम्ही तर छोट्याच गाड्या गेलतो, सोळा हजार एकवीस हजार असे. तर वस्तात निघल्याच्या नंतर आपण काय पेलवान वस्ताची कुस्ती यायला थोडा घाबरणारच आहे ना. शेवटी काय आता देवाची साथ लाभली आणि आम्हाला गुलाल भेटला, बाकी काय नाही.
दादा बघा आज अं, चांगला गुलाल झाला. मला तर वाटतं मथुर विरोधात जेव्हा म्हणजे जे नंदी बोलतात ना उजेडात येतात, पण त्याच्या मागचा पार्ट म्हणजे हे बघा जेव्हा गुलाल होतो ना तेव्हा प्रत्येक जण असं बोलतं की आम्ही अं, म्हणजे जल्लोष वगैरे, पण आज तसं बघायला नाही वाटला. पोरांनी जल्लोष पण नाही केला, कुठेतरी बोलले तुम्ही मैत्रीपूर्ण लढत करू आणि केलं.
मी मी पहिलेच मी पहिलेच सांगितले मोराला, घरी आधी आधी सांगितलं की गाड्यावर उभं राहून बोललो की पूर्ण मैत्रीपूर्व शर्यत आहे, कोणी हा हू करू नका, आपला एन्जॉय आपण आपल्या घरी करू, काही करू, खाऊ पिऊ काही करू, पण आपल्या घरी, इथं नाही.
हम्म. बरोबर.
इथं त्यांनी मैत्रीपूर्वक आपल्याला साथ दिली आहे ना मथुरनी, मथुरच्या मालकांनी, ते प्रेमापूर्वक लढत प्रेमापूर्वी झाली पाहिजे.
दादा, आज अरे Aribya चर्चेत आलाय, मग परत मथुर आणि Aribya आपल्याला एक गाड्यात कधी पळताना दिसेल? आज विरोधात पळाले, एक सोबत कधी पळताना दिसतील?
हा बाईनी मला कधी बोलला की मी डावीनी पब्लिक, त्याचा कोणताही बैल असो, बाईच्या डावीनी पब्लिकनी पळलो असेल, मी आताही बैल द्यायला तयार आहे. अर्ध्या रात्रीला मी कधीही बैल द्यायला तयार आहे. त्यांचा मला कधी फोन आला की बैल पाहिजे, मी द्यायला तयार आहे बैल.
दादा आजच्या या फॅन फॉलोविंग बद्दल किंवा तुमचे जे भाऊ मैदानामध्ये आलेले आहेत ना या पब्लिक बद्दल काय बोला? कारण निस्वार्थ प्रेम आणि एवढा वेळ कंटिन्यू थांबलेले आहेत.
मी सर्व सर्व पब्लिक सगळे सर्व पब्लिकचे आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. मला सहकार्य केलं, तुमचं असेच सहकार्य राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. जरा बैलाला फ्री होऊ द्या. हा सुरज भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद.
चल.